काल झालं ना असेल महत्वाचं ते बोला मला बोला बोला उद्धव ठाकरेना राम मंदिराच्या निमंत्रणा आता राजकारण बनलेलं दिसतंय तिकडे भाजपाच्या नेत्यांकडून अशा चर्चा होत आहेत की उद्धव ठाकरे कोणी व्ही आय त्यांनी राम मंदिरासाठी काय त्यांचं योगदान आहे असे अशाचे आरोप जे आहेत ते केलेले आहेत टीका आहे बघा मंदिरात जाणारा भक्त व्ही आय पी नसतो या देशामध्ये फक्त एकच भक्त आय पी आहे त्यांचं नाव नरेंद्र मोदी तुम्ही त्यांचे पोस्टर पाहिले असतील राम मंदिराच्या निमित्तानं प्रभू श्रीरामांना च बोट धरून ते राम मंदिरात नेतायत बरं का प्रभू श्रीरामांना असं बोट धरून हे विष्णूचे अवतार तेरावे हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामाना घेऊन मंदिरात चालले आहेत अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला हा निर्लज्ज पण आहे हा ते प्रधानमंत्री आहेत ते भाजपचे नेते आहेत पण हे जे आहे हे कोणत्यावधी राम भक्तांच्या भावना दुखावणार हे पोस्टर आहे त्याच्यावर आधी बोला आपण कोण व्ही आय पी कोण सामान्य भक्त याच्यामध्ये हा वाद नाही आम्ही सगळे सामान्य भक्त आहोत म्हणून आम्ही अयोध्येच्या लढ्यामध्ये उतरलो तेव्हा आजचे व्ही आय पी कुठे होते तेव्हा आजचे व्हीआय पी जे आहेत हे ढुंड्याला पाय लावून पळून गेले होते अशा काकावर करून आमचा काय संबंध नाही अयोध्या लढ्याशी बाबरी आम्ही पाडली नाही अशा काखावर करून धावत होते तेव्हा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी गर्जना केली होय ते शिवसैनिक असतील तर ते मला त्यांचा अभिमान आहे बाबरी पाडल्याचं खापर ज्या भारतीय जनता पक्षानं घाबरून डरपोकपणानं शिवसेनेवर फोडलं आणि ती जबाबदारी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब हिंदु ठाकरे घेतली तर का तेव्हाच कळलं हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये व्ही आय पी कोण आणि ढोंगी कोण हे आता यांना कंठ फुटलेले आहेत उद्धव ठाकरे यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत आता अशोक सिंगलजी नाही आहेत विश्व हिंदू परिषदेचे त्यांना विचारा अशोक सिंगलजी त्यांच्या मातुश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्या संदर्भात तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता तेव्हा आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या विष्णूचे तेरावे अवतार जे भाजपने घोषित केले आहेत ते प्रभू श्री आम्हाला हात धरून मंदिरात नेतायत हा हे हिंदुत्व तुमचं आम्ही आहोत ना सगळे आम्ही जाऊ ना अयोध्येत आम्ही गेलो दोन हजार चोवीस नंतर कोणाचं हिंदुत्व आहे ते कळेल देवेंद्र फडणवीस म्हणतात छाताडावर बसून राम मंदिर बनवले बावीस तारखेला बावीस तारखेला आव्हानं देताय डरपोक हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले बरं का ढुंगणाला पाय लावून आय रिपीट बाबरीचे घुमट कोसळता जे पळून गेले ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही हे आमचं कृत्य नाही बरं का आम्हाला माफ करा तेव्हा बाळासाहेब ठाकर्यांनी तेव्हा तुमची ते हिंमत कुठे गेली होती साठी अधिक हो योग्य आहे उद्या अजित पवारांना डॉक्टरकी दिली जाईल मग हसन मुस्रीफ यांना कोणीतरी डॉक्टर करेल मग भावना गवळींना डॉक्टर केलं जाईल मग प्रफुल्ल पटेल यांनाही डॉक्टर केलं जाईल बरोबर ना असा तऱ्हेने मग हे डॉक्टर मंत्रिमंडळ कॅबिनेट होऊन जाईल देवेंद्र फडणवीस हे योग्य व्यक्ती आहे ज्यांना डॉक्टरेट मिळाला पाहिजे पण मी म्हणतो सध्या अशा प्रकारे डॉक्टरेट देण्याची जी एक स्पर्धा लागली आहे त्याच्यामध्ये हसन उद्या डॉक्टर हसन मुश्रीफ होतील अन्य होतील ायक नहीं आरोप आहोरे आपका क्या योगदान है बताइए जो ये सवाल पूछ रहा है उद्धव ठाकरे जी का क्या योगदान उद्धव ठाकरे जी यानी शिवसेना ये सवाल शिवसेना को मानता हूं जो लोग ये सवाल पूछ रहे है मैं उनको याद दिलाना चाहता हूं योगदान के बारे में जब ये अयोध्या का आंदोलन चल रहा था और निर्णायक घड़ी आ गई बाबरी हमारे सामने टूट गई तो जो लोग जो लोग अपने आप को आज योद्धा मानते हैं वहां से कैसे भाग गए और ये हमने काम नहीं किया ये हमारा काम नहीं है ऐसे डर के मारे थे पीट रहे थे उस वक्त बाला साहेब ठाकरे शिवसेना प्रमुख सामने आए और कहा यस अगर ये हमारे सैनिकों ने किया है ये भाजपा का कहना है तो मुझे गर्व है ऐसे शिव सैनिकों के ऊपर जिसने ये काम किया है राम मंदिर के लिए और ये भागने वाले लोग आज हमें योगदान के बारे में पूछ रहे हैं आपका योगदान क्या बताइए आपका योगदान क्या है आ? आप तो वहाँ मैदान छोड़कर भाग गए थे आप भगोड़े हैं इस हिंदुत्व के मैदान से मैदान भगोड़े आप भगोड़े हैं आप हमसे सवाल मत पूछिए अयोध्या के लड़ाई में अगर योगदान रहा है तो कृष्ण आडवाणी जी जिसने रथ यात्रा निकाली और दूसरे हिंदू हृदय सम्राट बाला ठाकरे अशोक सिंगल जी विश्व हिंदू परिषद के उस वक्त के प्रमुख श्री चंद दीक्षित जी विनय कटियार जी उमा भारती जी साधु उत्तम जी आप कहा थे ये लोग कहाँ थे

बीजेपी के पास तो एक ही घिसा पिटा चेहरा है दस साल से पंद्रह साल से और क्या है लोगों को चॉइस तो होना चाहिए ना ये भी बन सकते है ये भी बन सकती है ये भी बन सकते हैं राहुल गांधी बन सकते हैं प्रियंका जी बन सकते हैं उद्धव ठाकरे बन सकते हैं या आ, खरगे साहब बन सकते हैं इतने चेहरे हैं ना उसमें से एक चेहरा आ जाएगा तो ना ना के ऊपर अभी तक राहुल गांधी ने चुप्पी साध रखी है ये किस तरीके से पूरे देश में चुप्पी शादी राहुल जी का नाम आप क्यों लेते हो देखो ये देश जो है ये कला संस्कृति को बहुत सबसे बहुत पहले से क्या बोलते हैं सपोर्ट करता है कोई अच्छा कलाकार है कोई अच्छा कला पेश करता है जगदीश धनखड़ जी देश के उपराष्ट्रपति हैं मैं मानता हूँ कि उनके पद का सम्मान और गरिमा रहनी चाहिए लेकिन अगर कोई कलाकार अभी बड़े बड़े नेताओं की मिमिक्री होती है व्यंग किया जाता है साहित्य में किया जाता है सिनेमा के पर्दे पर किया जाता है तो ये लाइट ले लेना चाहिए सर, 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 बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले बरं का ढुंगणाला पाय लावून आय रिपीट बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही हे आमचं कृत्य नाही बरं का आम्हाला माफ करा तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा तुमची हिम्मत कुठे गेली होती तेव्हा तुमची ती छाताड कुठे गेली होती तेव्हा ती किती इंचाची होती आम्हाला माहित नाही तेव्हाची छाताड तुमची आता फुगली असतील सत्तेमुळे सत्तेमुळे आता छप्पन इंच अठ्ठावन्न इंच साठ इंच आता झाली असते पण <noise>? <observing noise> <sticks> <gs juice> तेव्हा तुमची छाताडं था कुठे होती जेव्हा हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने जबाबदारी घेतली त्या संपूर्ण लढ्याची तेव्हा ही छाताड होती ना पिसलेली तेव्हा तुमची मनगट सुद्धा पिचली हो, होती आणि छाती सुद्धा पिचली होती आम्हाला शिकवू नका हिंदुत्व हा सत्तेचा माज आम्हाला दाखवू नका प्रभू श्रीरामांचा आम्ही भक्त आहोत आम्ही कोणत्याही स्वार्थाशिवाय हा लढा लढ्यामध्ये शिवसेना उतरली होती बाळासाहेब ठाकर्यांसह संपूर्ण शिवसेना त्यात सहभागी होती आणि ज्यांनी पलायन केलं मैदानातून ज्यांनी पलायन केलं हिंदुत्वाच्या मैदानातून त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही सर काल पुन्हा एकदा वक्तव्य केलेलं आहे आमचा शिवसेनेसोबत जर मोबियाचे बिल असतं तर आम्ही चोवीस चोवीस जागा लढू असं प्रकाश आंबेडकर बघा एखाद्या विषयावर आपण बोललो होतात परत परत तुम्ही त्या विषयात काल बोललो ना बघा प्रकाश आंबेडकरजी ज्यांना मी बाळासाहेब आंबेडकर म्हणतो बाळासाहेब म्हणतो बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू सध्या ते नागपूरला आहेत त्यांचे एक कार्यकारिणीचं एक बैठक सुरू आहे दोन दिवस नक्कीच अशा प्रकारचे एक प्रपोजल हे पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी उद्धव ठाकरे यांना आहे हो की जर महाविकास आघाडीची युती होणार नसली म्हणजे एकत्र येणार नसतात तर आपण चोवीस चोवीस जागा लढवू हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार त्यात हे पण स्पष्ट झालंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील आणि आम्ही एकत्र निवडणूक लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मान आम्ही अत्यंत सन्मानाने या आघाडीत सामील करून घेऊ असं आमचं त्यांना प्रपोजल है। है। तेंचा होता है। है। हो आहे सकारात्मक चर्चा झाली असे वक्तव्य होत बघा येऊ द्या आघाडीमध्ये अशा प्रकारे चर्चा होत असतात शेवटपर्यंत शेवटी आजच प्रकाश आंबेडकरांचं म्हणजे बाळासाहेबांचे वक्तव्य आहे मोदींचा पराभव झाला नाही तर सगळ्यांना तिहार मध्ये जाऊन बसावं लागेल ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्या तीव्र आहे आणि सगळ्यांनी एकत्र यावं ही बाळासाहेब आंबेडकरांची भावना आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्याची जबाबदारी लोकशाही मार्गाने ही बाळासाहेब आंबेडकर म्हणून म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची ही सगळ्यात जास्त आहे आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर आजर्म त्यांची ऋणी आहोत की त्यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि अशा बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा प्रकाश आंबेडकर जी सांगतात त्याच्यामुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची आहे आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत सर युनिव्हर्सिटी झाला यांच्यामध्ये लसीके सुरू झाले बघा महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तेही डॉक्टर झालेले आहेत अशा पद्धतीनं पण देवेंद्र फडणवीस हे साठी अधिक हो योग्य आहे उद्या अजित पवारांना की दिली जाईल मग हसन मुसिफ यांना कुठेतरी डॉक्टर करेल मग भावना गवळींना डॉक्टर केलं जाईल मग प्रफुल्ल पटेल यांनाही डॉक्टर केलं जाईल बरोबर ना असा तऱ्हेने मग हे